चला. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी ॲटोमध्ये जाऊन आणला, कारण की घरी आलेले तर माझे आईवडील आणि आज विशेष दिवस आहे, कारण की त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले आणि ते आहेत म्हणून सर्व आहे. आणि माझं जे सर्वस्व आहे तर माझे ते माझे आईवडील आहेत आणि त्यांच्याच संस्कारामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. आणि आज त्यांच्यासाठी खास दिवस आहे. आज आहे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, म्हणजेच आईबाबाची माझ्या ॲनिव्हर्सरी. ॲनिव्हर्सरी दरवर्षी मी गावाकडेच जाऊन करते, पण यावर्षी माझी ड्युटी होती आणि सुट्टी पण भेटली नव्हती, कारण की फिरायला अगोदरच गेलेलो आम्ही, त्यात परत परत सुट्टी काय भेटत नव्हती. त्याच्यामुळं उशिरा रात्री म्हटले माझी तब्येत बरोबर नाही आईला आणि बाबाला, आणि बोलावून घेतलं. घरी आल्याच्यानंतर त्यांची ॲनिव्हर्सरी आहे म्हटलं, आपल्याला बाहेर जायचं आहे. तर आई आई म्हणे आज कुठं असते का वगैरे. तसं केल्याच्यानंतर मग त्यांना बोलून वगैरे मग त्यांच्या पण चेहऱ्यावर थोडीशी खुशी आली आणि त्यांना हे पण वाटलं की म्हणजे माझी मुलगी विसरली नाही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन कराय, कारण की दिवसभर म्हणजे मी त्यांना विश केलं पण त्यांना असं म्हणजे दाखवून दिलं नाही की आज ॲनिव्हर्सरी मी करणार आहे किंवा काय प्लॅन आहे वगैरे. आणि घरी पण सोनी मामीला सांगितलं होतं, आई आल्याच्यानंतर तयार वगैरे होऊन बसा, मी ॲटो घेऊन येते ड्युटीहून येतानीच. आणि तसंच मी ॲटो घेऊन गेले आणि यांना सर्वांना ॲटोमध्ये बसवलं आणि मी आणि शिवानी पण होती माझ्यासोबत, आम्ही गाडीवर आलोत. आणि इथं माझ्या तिन्ही भावांना यायला वेळ भेटला नाही, कारण की जे ते त्याच्या ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त. पण मला तरी असं वाटते आईवडिलासाठी एक दिवस किंवा एक तास, 1-2 तास वेळ काढायला हवा, कोणीही जरी झालं तरी. तर काही पण म्हणजे प्रत्येकाने ज्याचं त्याचं वेगवेगळं कारण सांगितलं. शेवटी परत तुम्ही म्हणताल मॅडम तुमचे मिस्टर पण नव्हते, तर त्यांनी पण त्यांच्या ड्युटीचं कारण सांगितलं.
यायचं असल्यावर कोणी कसं पण येतं, समजू शकते आणि तुम्ही पण समजून जाऊ शकता. ज्याला कुठे जायचं असलं, इच्छा असेल तर ते कुठूनही कसाही पोचतो. पण यदा कदाचित कधी ड्युटी पण असते किंवा कोणाला कोणाचं अर्जंट काम पण असतं. पण मला तरी वाटतं जे आपल्यासाठी स्पेशल आहेत तर त्यांच्यासाठी वेळात वेळ काढलाच पाहिजे. आणि खरंच माझे आईवडील माझ्यासाठी खूप स्पेशल येतं. जसे मी म्हणजे जॉबला लागले 2007पासून तर आत्ता 2024 आहे, मी त्यांची ॲनिव्हर्सरी दरवर्षी करते. मला कितीही काम असो किंवा काही असो, पण त्यांच्या ॲनिव्हर्सरी विसरत नाही, कारण की त्यांच्यामुळेच मी आहे. आणि प्रत्येक मुलीनी आपल्या आईबाबाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी किंवा त्यांच्या ज्याही खुशीमध्ये तुम्ही जात असाल तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. कारण की बघा, माझ्या आईची म्हणजे सूनबाई पण आहे, सोनी पण आहे सोबत आणि मी पण लेकीनी आणि सुननी ॲनिव्हर्सरी केली. आणि त्या दोघांच्या चेहऱ्यावरचा हसू पहा. म्हणतात पहिल्यांदा खरंच आयुष्यात माझ्या आईवडिलांना मी पहिल्यांदा हॉटेलमध्ये जेवायला आणलं. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, माझे आईवडील कधीच म्हणजे नको नकोच म्हणतात आणि कधी येत पण नाहीत. कधी आलात तर घरीच येणार, एक दिवस राहणार आणि लगेच ते पण मुलींसाठी काही काम असेल तर येतात आणि लगेचच्या लगेच जातात. पण मला खूप दिवसाची इच्छा होती आई आणि बाबाला हॉटेलमध्ये आणून जेवू घालण्याची आणि त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्याची. कारण की आमची ॲनिव्हर्सरी करतो, माझ्या भावाची करतो, प्रत्येक जे ते जे ते त्याच्या त्याच्या स्वतःच्या जीवावर किंवा भरपूर काही आपल्या आपल्या हिमतीवर करतात. पण यांनी आपल्यासाठी खूप म्हणजे परिश्रम घेतलेले आहेत लहानपणापासून. माझ्या आईने झालं, वडिलांनी झालं, शेतामध्ये काम करून आम्हाला लहानाचं मोठं केलं. आज या ठिकाणी आम्ही आहोत ते फक्त त्यांच्यासाठी आहेत. आणि त्यांनी त्यांचे म्हणजे कोणतीच हौस न करता आम्हाला लहानाचं मोठं केलं, आम्हाला जे पाहिजे ते दिलं. आम्ही 5 भावंडं, 2 बहिणी आणि 3 भाऊ. आणि त्यांच्या चेहऱ्यावरच्या ह्या खुशीसाठी माझं काहीच नाही अस्तित्व असं म्हणते मी. आणि त्यांच्या ह्या खुशीसाठी मी एक दिवस काय, माझे आयुष्यातले दरवर्षी त्यांच्यासाठी वेळात वेळ काढेल आणि माझ्या आईवडिलासाठी मी कसाही वेळ काढेल. आणि खरंच तुम्ही पण आपल्या आपल्या आईवडिलांसाठी एक दिवस जरी काढला, एरवी तर मुलं आहेत, नवरा असतो, सासरचे मंडळी असतात, पण ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे त्यांच्यासाठी एक दिवस काढलाच पाहिजे. पहा शोरू कशी नटखट आहे, बाबा इकडं पहा इकडं पहा, आणि बाबाच्या नाकाला केक लावून आली आणि बाबा पण तिच्यासाठी हसतायत खरंच म्हणजे. आणि हा पवन भावाचा मुलगा, त्याचे पण खूप धावपळ होती. मी करतो बाबा, मोठी आई तुमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन. आणि बाबाचा लाडका नातू आहे, कारण की खरंच लेकर म्हणजे माझे आईवडील प्रत्येक माझे लेकरं तर सांभाळलेच सांभाळले, पण माझ्या भावाचे पण सर्व भावाच्या लेकरांचा जीव पण आईबाबातच आहे, कारण की खूप जीव लावतात माझे वडील, म्हणजे भावाच्या लेकराला लावतात आणि माझ्या पण लेकरांना लावतात. आणि त्यांच्यासाठी हा दिवस खूप खास आणि स्पेशल होता. आणि माझ्याकडून जे घडलं फुल न फुलाची पाकळी ते मी केलं आणि त्या दोघांच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून खरंच मला आज खूप बरं वाटलं. आणि तुम्हाला पण कसं वाटलं माझ्या आईवडिलाच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच की मी जशी माझ्या आईवडिलाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केली तशी तुम्ही पण तुमच्या आईबाबाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करत जा आणि त्यांच्यासाठी एक दिवस काढत जा. खरंच त्या आईवडिलांना खूप चांगलं वाटेल. आणि हे विचार करायचं नाही हे आलं नाही किंवा ते आलं नाही. मी शेवटी म्हटलं जे कोणी नाही आलं तर नाही आलं, आपण ॲनिव्हर्सरी करायलो तर आपल्या मग शिवानी होती, सोनी होती, आर्या, शौर्या, पवन आणि मी, आमच्या एवढ्यानीच ॲनिव्हर्सरी छान सेलिब्रेशन केली.
हस पाहुण्या, काय झालं तुला? काय रडायला काय? हा.
ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाल्याच्यानंतर मस्त जेवणासाठी ऑर्डर केली आणि आईबाबाला पहिल्यांदा 16 वर्षातून पहिल्यांदा मी हॉटेलमध्ये आणलं आणि त्यांना जेवू घातलं आणि ते बी फर्स्ट टाईम. खरंच मनाला जे समाधान भेटलं. आपण प्रत्येकांसाठी करतो पण जे आईवडील आहेत त्यांच्यासाठी पण केलंच पाहिजे आणि ते होते म्हणून मी आहे. तर त्यामुळं खरंच आज खूप मनाला समाधान वाटलं आणि माझ्या आईवडिलांना अशीच त्यांची जोडी कायम राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यांची ही आजची त्यांची 43वी ॲनिव्हर्सरी होती, लग्नाचा 43वा वाढदिवस. आणि खरंच खूप छान वाटलं आईबाबाची ॲनिव्हर्सरी करून.
आणि त्यातले त्यात खुशी या गोष्टीची झाली. प्रत्येक वेळेस नाही नको म्हणणाऱ्या आईवडिलाला मी आज म्हणजे खोटं बोलून का होईना इथपर्यंत आणलं. या म्हटलं ॲनिव्हर्सरीला. आता ते आले नसते, त्यांना म्हटलं माझी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं ते उशिरा रात्रीला 7 वाजता आले. आणि आल्याच्यानंतर मग नियोजन केलं आणि आम्ही प्लॅन करून हॉटेलला आलोत. आणि त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून खरंच खूप छान वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया.